राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. तर काल दिवसभर फिरलात आपण भीमा कोरेगावमध्ये आणि येताना बी आलात आपण मस्तपैकी फिरला. तर काय करा, यूट्यूब म्हणते ब्लॉग टाकायचा नाही, म्हणजे टाकला होता, अपलोड केला होता मी, स्ट्राईक आली त्याच्यावर लगेच, त्यामुळे टाकला नाही, लगेच डिलीट केला. तर आता पुण्यामध्ये आहोत आम्ही भोसरीमध्ये, भोसरी या एरियामध्ये. आता इथून आम्हाला हडपसरला जायचं आहे, तिथून जेजुरीला जायचं आहे. तर असं खूप सारं ट्रॅव्हल आहे. पहिल्यांदा आम्ही, ते बी पहिल्यांदा फिरायलेत, मी बी पहिल्यांदा फिरायलो. ती ST भारी होती कालची. तर 60 का 70 रुपयाचा पास असते, ते काढायचा आणि दिवसभर फिरायचं. चला मग बघूया कशी होती आजची जर्नी. जेजुरीला निघालो दर्शनासाठी. चला मग बघत राहा शेवटपर्यंत. हे तर व्हिडिओ टाकाय यावं, कालचा टाकाय आला नाही, आजचा तर येईल. चला मग वातावरण दाखवतो थोडंसं इकडलं. आणि इकडं असं इकडल्या साईडनं सूर्योदय झालाय आणि आपण इकडं आहोत. तर आता सकाळचे वाजले 7 का 7:30 झाले. चला मग चहा पाणी झालंय. जास्त इकडं प्रदूषण आहे, नुसतं लांब लांब धुकं धुकं दिसते धुरळा. चला मग जाऊया आता खाली. गेलात घराच्या बाहेर. आता कसल्या झाल्या तिकडे बघा. ऑटो पोसायचे आलो आपले.
मस्त मग चालू आहे. तुला म्हटलं जाऊन येतो पुन्हा संध्याकाळी येताना. नाही म्हणलं आपण जाऊ ते.
गाड्या लागल्या. तर मित्रांनो, इथून पुढचा प्रवास ॲम्ब्युलन्समध्ये करायचा. आता इकडे थांबली होऊन चला. आज काय जाणं झालं नाही, मात्र एक दिवस आहे आपल्यापाशी. आता गेला संध्याकाळी पुण्यामध्ये फिरायला निघतात, तर आम्ही बी निघालो. जाऊच मग आता कुठे जातात माहित नाही, बघू. आला आता पार्किंगला. काय नाही बा. कशापासून बनलं हे?
मार्बल.
जोरात सांगा की.
मार्बल, मार्बल पासून बनवलं सगळं. राजस्थानचे दगड आहेत सगळे.
खर्च किती आला असणार अंदाज?
विचार पण नाही करू शकत, कारण जागेचाच खर्चाचा पैसे जर लावले तर लय भरपूर.
एरिया लयच मोठा आहे ना.
हा. पाठीमागं पण जागा लय भरपूर आहे. इकडे तर बघायचंच काम नाही, इकडे लय लांबवर आहे, त्या डोंगरापासून जागा आहे.
पब्लिक बी खूप.
आज सोमवार आहे, रविवारी उभा टाकाय जागा नसते.
चला मग आता निघूया आपण.
कसला एरिया मोठा आहे, नुसते फोटो काढायला जाणे.